मतमोजणीतही भाजपाने केला घपला, न्यायालयात दिली कबुली आणि सगळे भांडे फुटले. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. भाजप काही घपला करीत असल्याचा दावा करीत सातत्यानं निवडणूक ही मतपत्रिकेवर घेण्याची मागणी केली जात आहे, परंतु केंद्र सरकार हे करायला तयार नाही. कुठल्याही चिन्हाचे बटन दाबले तरी ते मत भाजपाला जात असल्याच्या तक्रारी गेल्या काही वर्षात येत आहेत. मतदान यंत्र बाजूला ठेवली तर भाजप निवडणूक जिंकू शकत नाही असा विश्वासही अनेकांना वाटत आहे. अर्थातच भाजप मतपत्रिकेवर निवडणूक घ्यायला मात्र तयार नाही का? अशा वातावरणातच एका निवडणुकीत भाजपने मतमोजणीत मोठा घपला केल्याचे प्रकरण उघडकीस आले आणि ते थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले. एकूण प्रकरण पाहता न्यायालयाने देखील संताप व्यक्त केला आहे. तर घपला करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सुप्रीम कोर्टात कबुली देखील देऊन टाकली आहे. महापौर निवडणुकीत भाजपच्या मनोज सोनकर यांना सोळा तर आपचे उमेदवार कुलदीप कुमार यांना बारा मते मिळाली. नेमका आठ मतांचा मतपत्रिका छेडछाड करण्यात आली आणि भाजपचे उमेदवार विजयी झाल्याचे घोषित करून टाकले. पण हे प्रकरण तेथे थांबले नाही. हे प्रकरण आता सुप्रीम कोर्टात गेले आणि तेथे गेल्यावर मात्र भाजपचे सगळं पितळ उघडं पडलं. तुम्ही काही मतपत्रिका इंग्रजी एक्स अक्षरात खून केली की नाही असा थेट प्रश्न सर्वोच्च न्यायालयाचे चंदीगड महापौर निवडणूक अधिकारी अनिल मसिह यांना विचारला. त्यावर मसिह यांनी अवैध ठरलेल्या आठ मतपत्रिकेवर खून केल्याचे कबूल केले. त्यामुळे मतपत्रिकांशी छेडछाड झाल्याचे स्पष्ट झाल्याने मसिह यांच्यावर खटला भरावा असे मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केले. महापौर पदाच्या निवडणुकीतील सर्व मतं आणि मतप मतदान प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सर्वोच्च न्यायालयानं मागून घेतलं. त्या सुरक्षितरित्या आणाव्यात असा आदेश देखील सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने हायकोर्टाच्या रजिस्ट्रार जनरलला दिले. सुप्रीम कोर्टाने अनिल मसिह यांना सुनावणी दरम्यान खंडपीठासमोर हजर राहण्यासाठी समन्स बजावले होते. सोमवारी खंडपीठाने त्यांना व्हिडिओबद्दल विचारणा केली. यावर मसिह यांनी सर्व मतपत्रिका विस्कळीत झाल्या होत्या, त्या सुरळीत करत होतो असे सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर खंडपीठानं त्याला विचारलं, मतपत्रिकेवर खाडाखोड का केली? यावेळी अनिल मसिह म्हणाले, मतपत्रिका मिसळू नये म्हणून आपण असे केले, म्हणजे तुम्ही खाडाखोड केली आहे.
त्याच्यावर खटला चालवावा लागेल. लोकशाही निवडणूक प्रक्रियेत त्याला परवानगी दिली जाऊ शकत नाही, अशा शब्दात खंडपीठानं या अधिकाऱ्याला फटकारलं. निवडणूक निर्णय अधिकारी अनिल मसिह हे सीसीटीव्हीकडे पाहत मतपत्रिकेवर खाडाखोड करतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने उपायुक्तांना कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेल्या नवीन रिटर्निंग ऑफिसरची नियुक्ती करण्यास सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक अधिकारी अनिल मसिह खंडपीठासमोर हजर झाले. काही मतपत्रिकांच्या छेडछाडीबद्दल न्यायाधीशांनी त्यांच्याकडे विचारणा केली. त्यावेळी मसिह म्हणाले, आम आदमी पक्षाच्या नगरसेवकांनी सभागृहात गोंधळ माजवण्याचा तसेच मतपत्रिका पळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केला. या गदारोळामुळे मी मतमोजणी केंद्रातील सीसीटीव्हीकडे पाहत होतो, अशी सारवासारव आधी या अधिकाऱ्याने केली. चंदीगड महापौर पदासाठी नव्याने निवडणूक घेण्यात यावी अशी मागणारी मागणी करणारी याचिका आपने पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात केली होती. त्यावर अंतिम दिलासा देण्यास न्यायालयाने नकार दिला होता. या आदेशाविरोधात आपचे नगरसेवक कुलदीप कुमार यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तीस जानेवारी रोजी झालेल्या या निवडणुकीत आप काँग्रेस आघाडीचा पराभव करून भाजपने आपला उमेदवार महापौरपदी निवडून आणला होता. निवडून आला होता नाही, निवडून आणला होता. भाजपच्या मनोज सोनकार यांना सोळा तर आपचे उमेदवार कुलदीप कुमार यांना बारा मतं मिळाली होती. या निवडणुकीबाबत गदारोळ झाल्यानंतर सोनकार यांनी महापौर पदाचा राजीनामा अखेर देऊन टाकला होता. चंदीगड महापौर निवडणुकीतील गैरप्रकार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयात याची सुनावणी पार पडली. न्यायालयाने जुना निकाल रद्द करीत नवीन निर्णय दिला. यासाठी पहिल्यांदाच मतमोजणी सुप्रीम कोर्टाच्या कोर्टरूममध्ये करण्यात आली. कदाचित हा एक इतिहास असावा. याचा वीस मिनिटांचा व्हिडिओ देखील सरन्यायाधीशांनी दाखवला आहे. चंदीगड महापौर निवडणुकीत सर्वोच्च न्यायालयात एक इतिहास घडला आहे. इतिहास. चंदीगड महापौर निवडणुकीत पहिल्यांदाच मतमोजणी मतमोजणी केंद्रात न होता न्यायालयाच्या खोलीत म्हणजे कोर्टरूममध्ये झाली. न्याय देण्यासाठी कोर्टरूममधून महापौर निवडीची घोषणा करण्यात आली. जुना निकाल रद्द करत आम आदमी पक्षाचे कुलदीप कुमार यांना महापौर म्हणून घोषित करण्यात आले.
धनंजय चंद्रचूड यांनी वीस मिनिटाचा व्हिडिओ सर्वांना दाखवला देखील. केंद्रशासित चंदीगड शहराच्या महापौर पदाची निवडणूक एरवी दखलपात्र ठरली नसती. भाजपच्या स्थानिक नेते मंडळीच्या मनात आधीपासूनच काहीतरी वेगळं घोळत असावं. अठरा जानेवारीला होणाऱ्या महापौर पदाची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेले भाजपचे अनिल मसिह हे ऐनवेळी आजारी पडल्याने निवडणूक लांबणीवर टाकण्यात आली. तेव्हाच आम आदमी पार्टीला काहीतरी काळंबेरं असल्याचा संशय आला आणि पक्षाने उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने तीस जानेवारीला निवडणूक घेण्याचा आदेश दिला. छत्तीस सदस्यीय चंदीगड महापालिकेत आम आदमी पार्टी आणि काँग्रेस आघाडीचे वीस नगरसेवक असल्याने महापौरपदी आप या पक्षाचा उमेदवार निवडून येणार हे स्पष्ट होते. भाजपाने या निवडणुकीची जबाबदारी विनोद तावडे यांच्याकडे दिली होती. स्थानिक नेते मंडळी चक्क रडीचा डाव खेळले. चंदीगडचा महापौर कोणत्याही परिस्थितीत निवडून आलाच पाहिजे, म्हणजे भाजपाचा. यासाठी चंदीगड भाजपाने जो काही गैरप्रकार केला त्यातून लोकशाहीची सारी मूल्ये पायदळी तुडवली गेली. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडणूक निर्णय अधिकारी काही मतपत्रिकेवर खुणा करीत असल्याचे चित्रीकरणात स्पष्टपणे दिसत आहे. या सगळ्या परिस्थितीबाबत तुम्हाला काय वाटते? कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मनमोकळेपणे मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. एक लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.